संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
एक हजाराची लाच घेताना रंगेहाथ पकडले. कागल येथे लाच घेताना एक सापडला. सगळीकडे एकतीस डिसेंबर साजरी होत असताना कागल येथील भूमी अभिलेख कार्यालयात एसीबीने लाच स्वीकारताना एका दप्तरीला पकडले. शिवराम कृष्णा कोरवी वय त्रेपन्न राहणार हुपरी असे सापडलेल्या दप्तरीचे नाव आहे. शेजाऱ्यांच्या जमिनींचे फाळणी नकाशे काढण्यासाठी कोरवी याने दीड हजार रुपयांची मागणी केली होती.
والشباب بيسموه
मिळाले त्या माहितीनुसार कागल येथील तहसीलदार कार्यालयाच्या वरच्या मजल्यावर भूमी अभिलेख कार्यालय आहे. या ठिकाणी कोरवी हा दप्तरी म्हणून काम पाहतो. चतुर्थ श्रेणीतून नोव्हेंबरमध्ये त्याची पदोन्नती झाली होती.
والشباب بيسموه
त्याने शेजारील जमिनींचे फाळणी नकाशासाठी तक्रारदाराकडे दीड हजार रुपयांची मागणी केली होती. तडजोडी अंती एक हजार रुपये देण्याचे ठरले.
والشباب بيسموه
तक्रारदाराने एसीबी कडे तक्रार केली. लाचलुचपत विभागाने तक्रारीची शहानिशा करून कोरवी याला सापळा रचून पकडले.
والشباب بيسموه
अधिक तपास लाचलुचपत विभागाच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील करीत आहेत. सगळीकडे एकतीस डिसेंबरची धुमधाम असताना भूमी अभिलेख कार्यालयात एक हजार रुपयाची लाच स्वीकारताना कोरवी सापडला.
والشباب بيسموه
अधिक तपास लाचलुचपत विभागाच्या सरकारी कार्यालयात सामान्यांना कशा प्रकारे हेलपाटे मारावे लागतात व पैसे दिल्यानंतर कसे लगेच न होणारे काम होते याचेच हे एक उत्तम उदाहरण आहे.
والشباب بيسموه.